पाठिंबा मिळणार का?
असा आहे ना, तो त्यांचा खरं म्हणलं तो वैयक्तिक निर्णय आहे. त्यांना असं वाटतं की नाणरमुळे जनतेचा फायदा होणार, तर सर्वात पहिलं त्यांनी त्यांच्या गावामध्ये मतं मिळवून दाखवावी, मग मतदारसंघाबद्दल किंवा ह्या दोन्ही जिल्ह्याबद्दल विचार करावा. म्हणून माझ्या तर त्यांना शुभेच्छा आहे. मला म्हणणं आहे की नाणरबद्दल लोकांची काय भूमिका आहे यासाठी प्रमोद जठारनी खरंच अपक्ष निवडणूक लढवावी असा माझा त्यांना आग्रह आहे. माझे वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत त्यांच्याबरोबर, म्हणजे मुळामध्ये त्यांनी भूमिका ह्याच्यामध्ये मागे पडू नये. कारण का जोपर्यंत नाणरचं अगर तुम्ही समर्थन करत असाल, तुम्हाला वाटतं नाणर हे लोकांसाठी चांगलं आहे, तर तुम्हाला तुमची भूमिका समजवण्यासाठी ही निवडणूक त्यांनी लढवावीत, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना. पण ते मागे फिरले तर म्हणजे समजायचं की नाणरवर त्यांचा बेगडी प्रेम आहे कोकणासारखा. मग मग त्यांनी मागे फिरू नये, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत मनापासून. तर मला असा एक साधा प्रश्न विचारायचा आहे की हे गेली पाच वर्ष जैतापूर रद्द झाला का? ज्या दोन हजार चौदाला जैतापूरला विरोध म्हणून शिवसेना निवडून आली, शिवसेनाचे खासदार आमदार निवडून आले, तर गेले पाच वर्ष हे जैतापूर हे लोकांनी रद्द करून सत्तेमध्ये असताना दाखवला का? तर नेमकं ते पेढे जैतापूरचे होते की नाणारचे होते, ह्याचं उत्तर विनायक राऊतांनी आम्हाला दिलं पाहिजे. म्हणून तर आम्ही बोलतो ना, ह्यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा की नाणारचा अध्यादेश हे लोक रद्द करणार? कारण का पाच वर्षामध्ये जैतापूर रद्द करू शकले नाहीत. केंद्रामध्ये सत्ता, राज्यामध्ये सत्ता, तरी पण जैतापूरला विरोध म्हणून निवडून आले ना. मग जैतापूरचा रद्द करण्याचा अध्यादेश पहिला दाखवा आणि मग नाणारचा दाखवा. मग विश्वास ठेवायचा कसा की हे नाणार रद्द करणार? कसं महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या जनतेने विश्वास ठेवायचा? जैतापूरबद्दल काय बोलू शकतो? म्हणून हे एनरॉनपासून चालत आलेलं आहे. मग जैतापूरच्या बद्दल पाच वर्षामध्ये विनायक राऊतांनी आम्हाला अध्यादेश रद्द झालेला दाखवावा, त्याची पत्र दाखवावं, मग नाणरचा नाणरच्या बद्दल पेढे वाटावे. म्हणून आजही मी तुम्हाला सांगतो, नाणार हे फक्त सहा महिन्यासाठी हे त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे. सहा महिन्यानंतर अगर महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या जनतेने परत दोन हजार चौदामध्ये केलेली चूक अगर परत केली तर हे नाणार परत आमच्या कोकणाच्या जनतेवर लादणार आहेत. हे लोकांनी समजावं, कारण की ज्या लोकांनी जैतापूरच्या निमित्ताने आपल्याला फसवलं, प्रत्येक बाबतीमध्ये ज्या लोकांनी आपली विश्वासार्हता गमावलेली आहे, त्या लोक आपल्याला परत अगर ते लोकांनी यू टर्न घेतला तर आपण त्याच्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. म्हणून ह्याबद्दल कोकणाच्या जनतेने विचार करावा. जे जैतापूर रद्द करू शकले नाहीत त्यांनी नाणार रद्द काय करणार हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
कारण अधिसूचना अजून रद्द झाल्याचं लेखी नाहीच आहे कुठे, म्हणजे म्हणजे तुमचं.
नाहीच आहे. माझा मुद्दा तोच आहे. लेखी दाखवा ना तुम्ही मला, पेढे काय वाटतात? पत्रकार परिषदेमध्ये खासदार विनायक राऊतांनी तुम्हाला पत्र दाखवलं पाहिजे, बघा अध्यादेश रद्द झाला, हे त्याचं पत्र आहे अधिकृत.
म्हणून विश्वासार्हता संपलेल्या लोकांनी मोठे मोठे घोषणा करू नये, मोठे मोठे आम्हाला शब्द देऊ नये. तुम्हाला जैतापूरच्या बद्दल तुम्ही अधिकृत भूमिका घेतलेली नाही आहे, तो ते काम अजूनही व्यवस्थित पद्धतीने चालू आहे. म्हणजे तोच विषय उद्या नाणारबद्दल होणार, म्हणजे हे फक्त निवडणुकीपुरतेचा विषय आहे. उद्या सहा महिना आठ महिन्यानंतर नाणार परत मार्गी लागला तर आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही. म्हणून कोकणाच्या जनतेने परत परत चूक करू नये ह्यासाठी हे हे सांगण्यासाठी आम्ही जनतेच्या समोर प्रचाराच्या निमित्ताने जाणार आहोत.
करण्यामागचं.
नाही, मुळामध्ये ती जी युती जी दोन दिवसा अगोदर जी जाहीर झालेली आहे त्या युतीमागचं खरा चेहरा किंवा खरा उद्दिष्ट आता आपलं खरं उद्दिष्ट आपल्याला दिसायला सुरू होत आहे. आम्हाला वाटलं होतं ही युती ही राम मंदिरासाठी होते असं सांगितलं गेलं होतं, युती ही शेतकऱ्यांच्या हितासाठी होते असं सांगितलं गेलं होतं, युती हे नाणं रद्द करण्याच्या अध्यादेश काढण्यासाठी करण्या कर करण्यात आला असं सांगितलं होतं. मुंबईचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत बी एस टी सारखे त्याच्या संदर्भात करणार होते असं सांगितलं होतं. पण ते न करता आता ह्या दोन दिवसापासून किंवा गेल्या छत्तीस तासामध्ये तर मुख्यमंत्री कोणचा कोणाचा ह्यावर अगर सेनेचे आणि बाकी बी जे पीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी प्रामुख्याने अगर एक दुसऱ्याचे कपडे फाडत असतील तर नेमकं ह्यांना महाराष्ट्राच्या जनतेचं काय पडलं आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आज विचारासारखा वाटतो. म्हणून तर बोलो ना, युती सत्तेसाठी नंगा नाच सुरू ठेवलेला आहे, जनतेचा ह्याच्यामध्ये कुठेही काहीच लेणं देणं नाही. अशा पद्धतीने हे दोन्ही पक्ष वागत असल्यामुळे ह्यांना योग्य ती योग्य ते उत्तर जनता दोन हजार एकोणीसला देईल एवढा माझा ठाम विश्वास आहे. असं आहे की त्यांच्या ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे हे अशामुळे आहे की गेली पाच वर्ष विनायक राऊत खासदार म्हणून जनतेला सोडा, स्वतःच्या मित्र पक्षाला ज्यांच्या आधारे ते निवडून आले होते, ज्यांच्या मतांच्या आधारे, ज्या नेत्यांच्या आधारे तो निवडून आले होते, मोदी लाटेच्या शिवाय विनायक राऊत हे निवडून आले नसते ही वस्तुस्थिती आहे. म्हणून साधारण भाजपच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा काय होती की हे खासदार आमच्यामुळे निवडून आलेलं आहे, पाच वर्ष आम्हाला काहीतरी निधी द्यावी, आमचा विकास करावा, पण हे पाच वर्षामध्ये काहीच झालं नाही. म्हणून मतदारांचा तो विकास लांबचा झाला, स्वतःच्या मित्रपक्षाला न्याय न दिल्यामुळे हे अगर भाजपच्या कार्य पदाधिकारी आणि नेते मंडळींनी अगर भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्ह आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो की भाजपमध्ये स्वाभिमान राखणारे लोक आहेत आणि स्वाभिमान राखत असतील तर स्वाभिमानच्या उमेदवाराला मदत करायला हरकत नाही.